पुण्यातील गुन्हेगार आणि गुंड गजा मारणे याच्यावर मोक्कांतर्गत कारवाई केल्यानंतर त्याची रवानगी थेट सांगलीच्या राजवाडा परिसरातील मध्यवर्ती कारागृहात करण्यात आली आहे. गेल्या 5 दिवसापासून मारणे याचा मुक्काम सांगली कारागृहात आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सध्या कारागृहामध्ये क्षमतेपेक्षा दुप्पट कैदी असल्यानं आधीच ओव्हरफ्लो आहे. त्यातच मारणेसारख्या गुंडांची सांगलीत रवानगी झाली आहे. कारागृहाची क्षमता 265 कैद्याची असून सध्या 455 कैदी या ठिकाणी आहेत. दरम्यान मारणे याची रवानगी सांगली कारागृहात होताच सुरक्षितता वाढवण्यात आली आहे. जिल्ह्याबाहेरून सुरक्षा कर्मचाऱ्यांची तुकडी दाखल झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कुख्यात गुंड गजा मारणे व त्याच्या साथीदारांवर मोक्कांतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याची रवानगी न्यायालयीन कोठडीत केली गेली आणि त्यानंतर गजा मारणे याला सांगली जिल्हा कारागृहात ठेवण्यात आलं आहे. कोथरूड परिसरात मारणे टोळीतील गुंडांनी IT अभियंत्याला बेदम मारहाण केली होती. भाजप नेते आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचा निकटवर्तीय असलेल्या तरुणाला झालेल्या या मारहाणीनंतर पुणे पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले होते. गजानन मारणे आणि टोळीवर पोलिसांकडून मोक्का लावण्यात आला. गजा मारणे हा कुख्यात गुंड असल्यानं त्याचे विरोधक अनेक जण आहेत. कारागृहात त्याला इतरांबरोबर ठेवले तर विरोधी टोळ्यांमधील गुंड त्याच्यावर हल्ला करण्याची शक्यता असते, हे लक्षात घेऊन त्याला सुरक्षित अशा अंडा सेलमध्ये ठेवले जाते. न्यायालयानं गजा मारणे याला न्यायालयीन कोठडी मंजूर केल्यानंतर पोलिसांनी त्याला येरवडा कारागृहात नेलं होतं, परंतु तेथे अंडा सेलमध्ये जागा नसल्याचं आढळून आलं. त्यामुळं येरवडा कारागृहातील प्रशासनानं त्याला तेथे ठेवण्यास जागा नसल्याचं सांगितलं आणि त्यानंतर सांगलीतील जिल्हा कारागृहात गजा मारणे याला हलवण्यात आलं. सध्या गजा मारणे याचा सांगली जिल्हा कारागृहात मुक्काम आहे.